ओम काळेश्वरी. आज आमची लाडकी लेक ओविताई शिवतारे, तिचा आज बर्थडे आहे. तर आम्ही सर्वजण हॉटेलमध्ये जेवण्यासाठी आलोय. तर आज ताई आता केक कट करणार आहे. हां, असं कट कर. हम्म. केक कापताना घे ना बा.
हा.
तिचा चेहरा दाखव इकडून. हां, चमच्याने. तुमचं लेकरू स्टँडर्ड आहे एकदम. वेगळं चालणार आहे का? बरं, धर मग घेत खाऊन टाक ना दादा दत्ता. जर लाईट दाखव ना, लाईट लाईट टॉर्च दादा इकडं. त्याच्या
नाही, हायलाईट आहे, लाईट आहे.
नाही, या मोबाईलला यूट्यूबच्या.
हाय.
हाय आहे सगळं.
तिकडं नाही रे, इकडं इकडं.
हाय.
हम्म. हम्म. हे तुला, हे तुला गिफ्ट, पण हे कायम हातात ठेवायचं. हा, काय त्याचे दिसते ना वरून, आपण हातात घालू. हे रॅडोचं घड्याळ आहे, ओरिजिनल रॅडो आहे. हे द्यायचं नाही कुणाला. ताई या इकडं.
मम्मी उभी राहा. हात लावा.
आम्ही रॅडोचं घड्याळ आणले. कायम हातामध्ये घड्याळ राहावा आणि कायम तिच्या आयुष्यामध्ये चांगली वेळ उगवणारा प्रत्येक दिवस चांगला उगवावा आणि कायम आनंदी राहावा ही ताई काळूबाई चरणी प्रार्थना. उलट झालंय का?
नाही, बरोबर.
असं आहे. घड्याळ कोणाला देऊ नको, 1,06,000चं. कायम हातात राहू दे. हां, ओरिजिनल घड्याळ. हा, कमी करून घे. हां,
बंद कर, बंद कर.
नको, राहू दे. तुझ्या आवडीचं सांग दरवेळेस. केक त्यांना सांगितलं मी, सगळ्यांना केक कट करून द्यायला. दाखव इकडं, मी इकडं दाखव, इकडं दाखव. हे आमची मिसेस वर्षा उमेश तागुंदे, मग सगळे तिला मम्मी म्हणतात. मी, मम्मी, आर्यन, आर्यन दाखव तिकडं, आर्यन, मयूर, आम्ही सर्वजण आलोय. हां,
कोण?
ओम काळेश्वरी.
ओम.